नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हात शिल्लक किंवा अखेर शिल्लक हातात कशा पद्धतीनं काढायची याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. स्वयंसहाय्यता समूह असो किंवा ग्रामसंघ असो किंवा प्रभाग संघ असो, तर याचे ज्या वेळेला आपण लेखे लिहितो तर त्या लेख्यांमध्ये ज्या वेळेला बैठक अहवालमध्ये जमा खर्च लिहितो किंवा रोखवहीमध्ये एकूण गोषवारा लिहितो तर त्यावेळेला अखेर शिल्लक हातात कशी काढायची ही बऱ्याचशा ताईंना अडचण येते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अखेर शिल्लक हातात कशा पद्धतीनं काढणार याबद्दल माहिती घेऊ. बैठक अहवालमध्ये जमा आणि खर्चाचा जो काही रकाना आहे तर त्याच्यामध्ये जमा बाजूच्या सर्व रकमांची बेरीज आपण खाली करून घेणार आहोत. म्हणजे त्या बैठकीमध्ये आपल्याकडे जी काही सदस्य बचत असेल, इतर काही व्याज आलेलं असेल, काही मुद्दल परतफेड असेल, काही बँकेचं व्याज आलेलं असेल, कर्ज आलेलं असेल किंवा सुरुवातीची काही रक्कम हातात असेल, सुरुवातीची काही रक्कम बँकेत असेल, तर या सर्व रकान्यांमध्ये ज्या काही रकमा असतील तर त्याची बेरीज आपण खाली एकूणमध्ये करणार आहोत. याला आपण एकूण जमा असं म्हणतो. दुसऱ्या बाजूला खर्च बाजूच्या कॉलममध्ये आपण जो काही खर्च करतो, खर्च करतो म्हणजे काही सदस्यांना कर्ज दिलेलं असेल, बँकेचे काही परतफेड केलेली असेल किंवा बँकेमधून काही, या सर्व रकमा यांची जी काही बेरीज होईल ती आपण एकूण जमा रक्कम जी आहे त्यातून वजा करणार. याचबरोबर आपण अखेर शिल्लक पासबुक ही जी काही रक्कम आहे तर ती रक्कम देखील या जमा बाजूमधील जी रक्कम आहे त्यातून वजा करणार. त्यानंतर जी रक्कम शिल्लक येईल ती रक्कम आपली हात शिल्लक असेल. आपण याचं एक उदाहरण देखील पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये जमा बाजूमध्ये किती रक्कम आहे, खर्च किती झालेला आहे आणि बँकेत अखेर शिल्लक किती आहे आणि त्याच्यानंतर हात शिल्लक किती आहे. उदाहरणादाखल आपण एका समूहाचा बैठक अहवालमधील जमा आणि खर्च पाहणार आहोत. तर यावरून आपल्याला हात शिल्लक कशी काढायची तर हे समजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम जमा बाजूला आपण जे कॉलम आहेत त्याच्यामध्ये मागील शिल्लक हातात मागील शिल्लक हातात आपल्याकडे आहे चौऱ्याऐंशी रुपये. त्यानंतर बँकेत शिल्लक आहे चार हजार चारशे पन्नास रुपये, चार हजार चारशे पन्नास रुपये. सदस्य बचत आहे एक हजार रुपये, इतर बचत काही नाही. त्यानंतर बँकेच्या कर्जावरील व्याज आहे बाराशे रुपये. संघातील कर्जावरील व्याज आपल्याकडं जमा झालेलं नाही. काही वेळेला बँकेच्या कर्जावरील व्याजसुद्धा आपल्याला रक्कम मिळत नसते, तर संघातील कर्जावरील व्याज काही नसल्यामुळे आपण डॅश केलेला आहे. त्याचबरोबर अंतर्गत कर्जावरील व्याज एकशे ऐंशी रुपये आहे, दंड वीस रुपये जमा झालेला आहे. त्यानंतर बँक कर्ज वसुली मुद्दल आहे दहा हजार रुपये, दहा हजार रुपये आपण इथं लिहितोय.
त्यानंतर संघातील कर्ज वसुली काही नाही. अंतर्गत कर्ज वसुली आपल्याकडे दोन हजार रुपये जमा झालेली आहे. अंतर्गत कर्ज वसुली दोन हजार रुपये. फिरता निधी काहीही मिळालेला नाही. यामध्ये बँकेकडून प्राप्त निधी काही नाही. बँकेकडून कोणतंही कर्ज प्राप्त झालेलं नाही. मात्र एकवीस रुपये आपल्याला बँकेच्याकडून व्याज प्राप्त झालेलं आहे. गटाला इतर कुठलीही रक्कम जमा नाही, त्यामुळं इथं डॅश केलेलं आहे. या सर्व रकमांची जर बेरीज आपण केली तर ही बेरीज आपल्याला अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये इतकी मिळते. यानंतर खर्च बाजू आपण बघितली तर याच्यामध्ये आपण जे काही खर्च केलेला आहे तर तो लिहिणार आहे. सर्वप्रथम गटांतर्गत कर्ज वाटप पंधराशे रुपये करण्यात आलेलं आहे. ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप काही नाही. बँकेच्या कर्जातून कर्ज वाटप काहीही नाही. ग्रामसंघातील बचत काहीही नाही. बँकेची कर्ज परतफेड मुद्दल आपण दहा हजार रुपये परत करत आहोत बँकेला. ग्रामसंघातून कर्ज वाटप काहीही नाही. बँकेच्या कर्जातून कर्ज परतफेड मुद्दल आपण दहा हजार लिहिलेली आहे. ग्रामसंघातून केली तर तिथं आपल्याला रक्कम लिहावी लागेल, सध्या नाही. बँकेचं दिलेलं व्याज जे आहे ते आहे बाराशे रुपये. ग्रामसंघास कुठलंही व्याज आपण दिलेलं नाही. मानधन या महिन्यामध्ये काहीही दिलेलं नाही. प्रवास खर्च इथे वीस रुपये झालेला आहे. ग्रामसंघाची सभासद फी काहीही दिलेली नाही. इतर खर्च आपला झालेला आहे वीस रुपये. हा जो खर्च आहे तो S M S, G S T अशा पद्धतीचा खर्च आहे. प्रवास खर्चाची रक्कम काही वेळेला वाढू शकते, तर आपल्याला नोंद करावी लागेल. सभासद फी पण आपण काही दिली तर लिहावी लागेल. S M S G S टीची रक्कमसुद्धा काही वेळेला पॉईंटमध्ये असते, तर आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल व रकमा व्यवस्थित नोंद कराव्या लागतील. यानंतर अखेर बँक पासबुक शिल्लक आपल्याकडं आहे सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, सहा हजार एकशे पंचावन्न रुपये ती आपण लिहून घेतोय. आता या पंधराशे रुपये, दहा हजार रुपये, बाराशे व वीस रुपये वीस रुपये या सर्वांची जर बेरीज आपण केली तर ती बारा हजार सातशे चाळीस रुपये इतकी येईल. बारा हजार सातशे चाळीस रुपये. यानंतर आपण काय करू, एकूण जमा रक्कम जी आहे ती आपली एकूण जमा रक्कम अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये, अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये, अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये. यामध्ये पंधराशे, दहा हजार, बाराशे अधिक चाळीस रुपये या सर्वांची जर बेरीज केली तर ही रक्कम खर्चाची येते बारा हजार सातशे चाळीस रुपये. ती आपण इथं लिहून घेणार आहोत, बारा हजार सातशे चाळीस रुपये. आता एकूण जमा जी अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये आहे तर त्यातून बारा हजार सातशे चाळीस रुपये आपण वजा करणार आहोत. एक अठरा हजार नऊशे पंचावन्नमधून बारा हजार सातशे चाळीस रुपये वजा करायचे. वजा केले की ही रक्कम येईल सहा हजार दोनशे पंधरा रुपये. सहा हजार दोनशे पंधरा रुपये. या सहा हजार दोनशे पंधरा रुपयेमधून आपण बँकेत जी शिल्लक रक्कम आहे, बँकेत शिल्लक जी रक्कम आहे तर ती सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, सहा हजार एकशे पंचावन्न रुपये तर ती याच्यातून वजा करणार आहोत. वजाबाकी केल्यास इथं उत्तर येईल साठ रुपये. वजाबाकीचे उत्तर येईल साठ रुपये. हे साठ रुपये म्हणजेच आपली हात शिल्लक होय. यालाच आपण हात शिल्लक, हात शिल्लक किंवा अखेर शिल्लक हातात, अखेर शिल्लक हातात असे देखील म्हणतो. अखेर शिल्लक हातात. आता ही जी काही साठ रुपये आपल्याकडं हात शिल्लक राहिलेली आहे ही रक्कम आपण खर्च बाजूच्या अखेर शिल्लक हातात याच्यामध्ये लिहिणार आहोत. इथं अखेर बँक पासबुक शिल्लक सहा हजार एकशे पंचावन्न रुपये चुकून मी खाली लिहिलं तर ते आपण दुरुस्त करणार. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये येते. अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये जमा बाजू व अठरा हजार नऊशे पंचावन्न रुपये एकूण खर्च बाजू या दोन्ही रकमा ज्या वेळेला जुळतील तर आपला जमा खर्च बरोबर आहे असं म्हणण्यास काही हरकत नाही. अशा पद्धतीनं आपण ही हात शिल्लक काढू शकतो.
या उदाहरणाप्रमाणे जर आपण हातशिल्लक काढली तर निश्चितच आपल्याला हातशिल्लक काढताना कुठलीही अडचण येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.